नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत. आजचा दिवस होता बुधवार आणि आज सुट्टीचा दिवस आहे माझा, कारण यांना सुट्टी असते, त्यामुळे मला पण सुट्टी असते दुकानाला. तर आता सुट्टी म्हणजे काही बायांसाठी सुट्टी कधीच सुट्टी नसते, उलट जास्त कामं वाढतात. कारण सुट्टी असली की आपणही थोडं थोडं आरामशीरच सगळे कामं केले जाते. तर आजचा दिवस माझा, सकाळी उठली तर आज थोडी लेटच उठली मी, 6:30ला उठली, नाहीतर रोज 5:45 5:30ला उठते, परंतु आज थोडी लेटच उठली. अंगणामध्ये पाणी मारून घेतलं, पूर्ण अंगण झाडून छान पाणी मारल्यानंतर पोर्चमधली फरशी पुसली आणि आता पहिले स्वयंपाक बनवून घेतला होता. तुरीच्या घुगऱ्या म्हणजे तुरीच्या दाण्याचा उसळ, वरण भात, पोळ्या हा सगळा स्वयंपाक बनवून घेतला. यांना जेवण दिलं, सासूबाईला जेवण दिलं, हे दुकानामध्ये गेले आणि त्यानंतरचे मग हे माझे कामं आता सगळे मी सुरू केले. कारण दुकानात जायचं असलं की पहिले स्वयंपाक जसं ड्युटीवर जायचं असलं की पहिले स्वयंपाक बनवावा लागतो, तसं पहिले मला सुट्टी राहो की न राहो पहिले स्वयंपाक पाहिजेच, कारण नाश्ता नाही करत. त्यामुळे पहिले स्वयंपाक बनवून घेतला आणि आता त्यांना जेवण दिलं, हे केले आणि आता मी माझे बाकीचे कामं काढले. तर घर झाडून घेतल्यानंतर मी पहिले आंघोळ करून घेतली होती आणि घर असं पूर्ण नाही झाडलं, कारण मला साफसूफ करायची होती त्यामुळे. तर आंघोळ झाली होती माझी आणि आंघोळ करूनच स्वयंपाक बनवला होता मी, कारण देवाला नैवेद्य ठेवावं लागते ना त्यामुळे. आणि आज आता माझी पूर्ण कणिक पण संपली होती, तर आता थोडी होती बाकी, परंतु आता कणिक दळून आणायची होती, त्यासाठी मग आता पहिले गहू वाळत टाकायचे होते मला. गहू पण पूर्ण संपले होते, तर मग काल मार्केटमधनं एक गव्हाचा कट्टा घेऊन आले, तर आज आता वाळू टाकतो म्हटलं. आणि गहू घेताना लोकवनचाच गहू घ्या. गहू माझ्याकडे नेहमी फॉर्च्यून किंवा प्रभातचाच आणतात, म्हणजे लोकवनचाच प्रकार आहे हा. आणि बोट गहू जर आणला तर ती पोळी पचायला हलकी असते, परंतु त्याची ना पोळी अशी बरोबर व्यवस्थित बनतच नाही, अशी फुटकर पोळी बनते बोटगव्हाची. नाहीतर बोटगहूच चांगला असतो तसा खाण्यासाठी, परंतु पोळी फुटकर दिसते, त्यामुळे मग लोकवन आपला साधा गहू आणायचा, छान होती याची पोळी. गहू वाळत घातले आणि त्यानंतर आता मला लावायचे होते भांडे, कारण 2 टोपले भांडे लावायचे होते. स्वयंपाक झाल्यानंतर पूर्ण भांडे छान घासून घेतले आणि उन्हामध्ये लवकर वाळतात भांडे, म्हणजे पूर्ण पाणी सुकल्यानंतरच ट्रॉलीमध्ये भांडे लावावं लागते, नाहीतर मग ट्रॉल्यांना अशा जंग चढतात त्यामुळे.
आता छान भांडे लावून घेतली आणि आता राहिली होती झाडझूड. म्हणजे हॉल सकाळी मी असं वरवर झाडून घेतलं होतं पूर्ण घरच, परंतु आता पूर्ण छान कनानं कोपरा चांगला झाडून घेणार आहे. आणि त्यानंतर मग किचनची गॅसओट्याजवळची जी खिडकी आहे ते मला साफ करायची आहे आणि ती साफ झाल्यानंतर मग मी फरशी पुसून घेणार. कारण आणि कोणतंही काम मी हे आरामशीर करते. खूप घाईघाईने जर केलं ना तर थकवा, लवकरच थकवा जाणवतो. आता वयोमानानुसार म्हणा किंवा एकाच दिवशी सगळे कामं आपण करतो की नाही त्याने. तर आता झाडझूड करून घेणार आहे मी. तर तेवढ्यामध्ये देवांश आला होता पहिले, एक तासाआधी आला होता तो, तर अभ्यास करण्यासाठी आला होता, परंतु अर्धा तास पण त्याने अभ्यास नाही केला. आणि आता मम्मी मी जाते म्हणे, आता मी घरीच. आणि आता काढणार आहे मी किचनची साफसफाई. म्हणजे किचनची पूर्ण साफसफाई नाही करणार आहे, फक्त जी गॅस ओट्याला लागलेली मोठी खिडकी आहे ती मला साफ करायची आहे. तर मी कशा पद्धतीने ती साफ केली याचा व्हिडिओ मी शेअर केला आहे तुम्हाला, कशाने केली, तर तो व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. तर आता ती साफ करून घेणार आहे मी आणि त्यानंतर मग मला जायचं आहे पुन्हा मंदिरमध्ये.
अशा रीतीने मी जाळी साफ केली आहे. तर कशी वाटली ही आयडिया नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि पूर्ण खूप छान निघाली पण जाळी. जाळीचा म्हणजे जो पूर्ण मळ होता तो पूर्णपणे निघाला आहे. तर आज बुधवार होता, यांना सुट्टी होती, त्यामुळे आता मी आगाऊचे कामं आज
अशा पद्धतीने छान किचनची जाळी पण साफ झाली होती. आणि आता राहिले होते देव घासायचे, तर पूर्ण गॅस ओटा साफ केला त्यानंतर, कारण बघा ना किती सारं काळं निघालं होतं. खूप डस्ट, जे कोयला प्लॅन्ट जवळच असल्यामुळे खूप सारा काळा काळा डस्ट येतो. तर घरात राहो की सोफ्यावर राहो की हॉलमध्ये, किचनमध्ये सगळीकडे काळा काळा डस्ट येतो. तर पूर्ण छान मग गॅस ओटा साफ करून घेतला, त्यानंतर फरशी पुसली आणि आता राहिले होते देव घासायचे, तर देव पण घासून घेतली. तर मी हे काही शेअर केलं नाही देव घासायचं, कारण व्हिडिओ खूप मोठा होत होता त्यामुळे. आणि त्यानंतर मग पुन्हा देवपूजा केली छान. आणि आता वाजले होते 4, तर माझ्या मैत्रिणीचा फोन आला.
माझ्या घराजवळ गजानन मंदिर आहे, तर तिथे दर बुधवारी साफसफाई करते. आरतीच्या जेवढ्या पण बाया आहे, ज्यांची इच्छा असेल त्या येतात आणि साफसफाई ज्याच्या हाताला लागलं ते ते काम करून मोकळ्या होतात. तर अशा पद्धतीने मंदिराची पण साफसफाई केली जाते दर बुधवारी, कारण दुसऱ्या दिवशी गुरुवार असतो, मग त्या दिवशी काही करता येत नाही, कारण गर्दी असते मग मंदिरमध्ये जाणं येणं लोकांचं सुरूच असते. त्यामुळे मग पाणी टाकणं, पुसणं हे वगैरे काही होत नाही. त्यामुळे मग आदल्या दिवशी सगळी साफसफाई करून ठेवतो आम्ही. तर त्यामुळे मंदिरात गेली त्यानंतर मग मी आणि तिथली छान माझ्याकडे महाराजांच्या म्हणजे प्रत्येकीनं एक एक मंदिराची साफसफाई करायची हे ठरवून घेतलं आहे. महाराजांची मी करते, नाहीतर मग दुसऱ्या ताई आहेत त्या, आम्ही दोघे मिळून मिळून करतो. आणि सर्वजणीने मिळून कोणतंही काम केलं तर ते लवकर होतं आणि चांगलं होतं. म्हणजे कोणताही हेवादावा न करता सगळ्यांनी कोणतंही काम मिळून करा, घरी असो किंवा बाहेर असो. काम करताना कुणी कुणाची वाट पाहत नाही की मी हेच काम केलं पाहिजे किंवा तिने तेच काम केलं पाहिजे. ज्याच्या हाताला जे काम लागलं ते करून सगळ्या मैत्रिणी माझ्या मोकळ्या होतात. एक जण इतकं म्हणजे मंदिरामध्ये ना असे घरचे देव पण आणून ठेवतात, ते पण देव खूप सारे संगरले आहेत. कोणी ते देव घासतात, कोणी आपले दिवे, निरांजन, समया हे आहे ते घासतात. तर प्रत्येकीनं असं काम वाटून घेतलं आहे. कोणी त्या जे समोरचा जो याचा मंदिराचा परिसर आहे तो स्वच्छ करून तिथे पाणी मारणे, ते पुसून टाकणे, ते काम करतात. असं आम्ही 5-6 जणी आहोत. तर अशा प्रकारे मंदिराची पण स्वच्छता करून घेतली. आणि त्यानंतर आता 6 वाजले होते, तर आरतीची पण आरती 7 वाजता होते, परंतु आरतीची सगळी तयारी करून ठेवून दिली. दिवे लावून म्हणजे दिव्यामध्ये वाती, कापूर, अगरबत्ती सगळं काढून ठेवलं, दिवे लावून दिले. आणि त्यानंतर मी आता मग आता घरी जायची वेळ झाली, कारण घरी जाऊन पण कामं काही बाकी होती माझी. कणिक दळून आणायची होती, पुन्हा संध्याकाळचा स्वयंपाक, दिवे लावायचे, हे सर्व काही कामं होते माझे, कारण मंदिरामध्येच 6 वाजले होते. तर अशा प्रकारे आजचा माझा सुट्टीचा दिवस गेला आणि एवढे सारे कामं होते. तर कसा वाटला हा व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना शुभरात्री.